रायगडचं पालकमंत्रीपद आदिती तटकरे आणि भरत गोगावले यांच्यामध्ये विभागून देण्याची चाचपणी सुरू असल्याचं समजतंय. रायगड आणि संपूर्ण कोकणात आपली ताकद असल्याचा दावा शिवसेनेच्या नेत्यांनी केलाय. त्यामुळे रायगडचं पालकमंत्रीपद शिवसेनेलाच मिळायला हवं अशी मागणी शिवसेना आमदारांनी केली आहे. रायगडमधील शिवसेना आमदारांना अजित पवारांनी भेट नाकारल्याची माहिती सूत्रांनी झी 24 तासला दिली आहे. आमदार मंत्रालयात भेटीला गेले असताना अजितदादांनी भेट नाकारली, त्यामुळे आता रायगडच्या पालकमंत्रीपदाचा वाद चिघळल्याचं पाहायला मिळत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे प्रवक्ते सूरज चव्हाण यांनी रायगडच्या पालकमंत्रीपदावर प्रतिक्रिया दिली आहे. मुख्यमंत्री मंत्रिमंडळातील बहिणीला पोरकं करणार नाहीत, ते महिलांचा सन्मान करतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. तर पालकमंत्रीपदाचा निर्णय आम्ही मुख्यमंत्र्यांवर सोडल्याचंही चव्हाणांनी म्हटलंय. वनमंत्री गणेश नाईक यांनी ठाण्यामध्ये जनता दरबार घ्यायला शिवसेनेनं विरोध केलाय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची नाळ सर्वसामान्यांशी घट्ट जोडलेली आहे. ते घराघरात जातात, त्यामुळे गणेश नाईक ठाण्यात येऊन जनता दरबार का घेत आहेत, त्यांनी जनता दरबार घेऊ नये अशी मागणी शिवसेनेनं केली आहे. उद्धव ठाकरेंनी भाजप आमदार पराग अळवणींच्या कन्येच्या लग्नाला हजेरी लावली. सोहळ्यात उद्धव ठाकरे, चंद्रकांत पाटील यांची भेट झाली. यावेळी त्यांच्यात गप्पा देखील रंगल्या. उद्धव ठाकरेंसोबत मिलिंद नार्वेकर आणि विनायक राऊतही लग्न सोहळ्याला उपस्थित होते. संस्कृती पाळायची असेल तर देवाच्या दर्शनाला जाताना काही नियम पाळणं गरजेचं आहे. त्यामुळे सिद्धिविनायक मंदिरानं दर्शनासाठी काही ड्रेस कोड जाहीर केले असेल तर ते चुकीचं नाही अशी प्रतिक्रिया सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी दिली आहे. सिद्धिविनायक मंदिरातील ड्रेस कोड निर्णयाविरोधात सदावर्तेंनी महिला आयोगाकडे तक्रार दाखल केलेली आहे. सिद्धिविनायक संस्थानने मंदिरात येताना तोकडे कपडे घालून आल्यास प्रवेशबंदीचा निर्णय घेतलाय आणि निर्णयाविरोधात तक्रार दाखल करण्यात आलेली आहे. झेन सदावर्ते गुणरत्न सदावर्तेंची मुलगी आहे. मंत्री उदय सामंत यांनी मराठी साहित्य संमेलनाच्या तयारीचा आढावा घेतलाय. संमेलनाची तयारी अंतिम टप्प्यात असल्याची माहिती सामंतांनी दिली. तसंच मराठी भाषेवर होणारी दादागिरी खपवून घेणार नसल्याचा इशाराही सामंतांनी दिलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी पद्मश्री पुरस्कार घोषित झालेल्या डॉक्टर विलास डांगरेंची भेट घेतली. नागपूरमध्ये डांगरेंच्या घरी जाऊन फडणवीसांनी त्यांचं अभिनंदन केलंय. होमिओपॅथी क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरीसाठी विलास डांगरेंना पुरस्कार जाहीर झालाय. भाजप नेते किरीट सोमय्या यांनी कल्याणच्या तहसीलदारांची भेट घेतली. कल्याणमध्ये 1250 बांगलादेशींचे अर्ज आहेत. त्या संदर्भात सोमय्या यांनी तहसीलदारांची भेट घेतली आणि तातडीनं कारवाई करण्यासाठी तहसीलदारांना निवेदन दिलंय. शिवसेनेचे बेपत्ता पदाधिकारी अशोक धोडी यांच्या शोधासाठी पोलिसांच्या टीम तैनात करण्यात आल्या आहेत. डहाणू परिसरातील बंद असलेल्या दगड खाणींची पोलिसांकडून तपासणी केली जाते. तर अशोक धाडींचा घातपात झाल्याचा पोलिसांना संशय आहे. बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुखांची अपहरण करून हत्या करण्यात आली. देशमुखांच्या हत्येला आता 50 दिवस पूर्ण झालेले आहेत. पोलिसांनी वाल्मिक कराडसह 8 आरोपींना अटक केलेली आहे. पण अजूनही या प्रकरणाच्या तपासावर देशमुख कुटुंबाला शंका आहे. पोलीस या प्रकरणात समाधानकारक तपास करत नसल्याचा आरोप देशमुख कुटुंबानं केला आहे.
सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात आतापर्यंत झालेल्या तपासाची माहिती घेण्यासाठी धनंजय देशमुख हे सीआयडी अधिकाऱ्यांची भेट घेणार आहेत. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला आज 50 दिवस पूर्ण झालेत. जोपर्यंत शेवटचा श्वास असेल तोपर्यंत त्यांची आठवण कायम राहील अशी प्रतिक्रिया धनंजय देशमुखांनी दिली आहे. बीड जिल्हा नियोजन समितीची आज बैठक होणार आहे. उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या उपस्थितीमध्ये ही बैठक पार पडेल. या बैठकीला मंत्री धनंजय मुंडे देखील उपस्थित राहतील. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस 5 फेब्रुवारीला बीड दौऱ्यावर जाणार आहेत. कुंटेफळ सिंचन प्रकल्पाचं भूमिपूजन फडणवीसांच्या हस्ते पार पडेल. फडणवीसांच्या बीड दौऱ्याकडे राज्याचं लक्ष लागलंय. वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडेंविषयी विचारलेल्या प्रश्नावर पंकजा मुंडे यांनी उत्तर देणं टाळलंय. धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यावर आपलं काहीही म्हणणं नाही, आपण फक्त ऐकून घेत आहोत असं पंकजा मुंडे म्हणाले. संतोष देशमुख खून प्रकरणातील फरार आरोपी कृष्णा आंधळे याच्या आई आणि वडिलांची एसआयटीने चौकशी केली आहे. कृष्णा आंधळे हा गेल्या 50 दिवसांपासून फरार आहे. त्यामुळे तपासासाठी आंधळेच्या आई वडिलांची एसआयटीने कसून चौकशी केली आहे. बीड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या अडचणी संदर्भात बैठक पार पडली. उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेण्यात आली. धनंजय मुंडे बैठकीला ऑनलाईन उपस्थित होते. बीड जिल्हा बँकेला 300 कोटींचं सॉफ्ट लोन देण्याची मागणी यावेळी मुंडेंनी केली आहे. राज्यात लवकरच नव्या परिवहन योजना सुरू होणार असल्याची माहिती परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिलेली आहे. मुंबईत पुढच्या 2 महिन्यात रॅपिडो सारख्या बाईक सर्व्हिसेस सुरू करण्यात येणार आहेत. तसंच ओला उबेरप्रमाणेच मुंबईत बाईक टॅक्सीला परवानगी देण्यात येणार असल्याचंही सरनाईकांनी सांगितलंय. महाराष्ट्र सरकारतर्फे लोककला आणि लोकवाद्य शिकणाऱ्यांसाठी नवी शिष्यवृत्ती योजना जाहीर करण्यात आलेली आहे. सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी ही महत्त्वाची घोषणा केली. यापुढे लोककला शिकणाऱ्या 12 आणि लोकवाद्य शिकणाऱ्या 12 अशा 24 विद्यार्थ्यांना शासनातर्फे शिष्यवृत्ती देण्यात येणार आहे. बुरखा घालून परीक्षा केंद्रात प्रवेश नको असं पत्र नितेश राणेंनी शिक्षण मंत्री दादा भुसेंना दिलंय. राज्यातील 10वी आणि 12वीच्या परीक्षांच्या धर्तीवर त्यांनी पत्र लिहिलेलं आहे. बुरख्यामुळे कॉपीचे प्रमाण वाढण्याची भीती राणेंनी व्यक्त केली आहे. अंबरनाथमध्ये कचऱ्याचे ढीग साचले, त्यामुळे शहरात घाणीचं साम्राज्य पसरलंय. मात्र पालिका इलेक्ट्रिक गाड्यांचा आग्रह धरून बसल्यानं नागरिकांना या दुर्गंधीचा त्रास सहन करावा लागतोय. भंडाऱ्यात वाघाने एका महिलेवर हल्ला केल्याची घटना घडली आहे. हल्ल्यामुळे महिलेचा मृत्यू झालाय. त्यामुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. त्यासाठी वाघाला जेरबंद करण्याची मागणी नागरिक करतायत. जळगावातल्या सराफ दुकानात एका महिलेनं दागिन्यांची चोरी केलेली आहे. सीसीटीव्ही कॅमेरामध्ये ही संपूर्ण घटना चित्रित झाली आहे. दागिने खरेदीच्या बहाण्यानं बुरखा घातलेली महिला दुकानात शिरली. दुकानदार दागिने दाखवत असताना त्याची नजर चुकून तिने दागिने लंपास केले. शहापूरमध्ये चोरट्यांनी 1,65,000 मुद्देमाल लंपास केलाय. सीसीटीव्ही कॅमेऱ्यात काही संशयास्पद व्यक्ती चित्रित झाल्या. या प्रकरणी अज्ञात चोरट्यांविरोधात पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
अकोल्याच्या पातूरमध्ये एका मंदिरातील दानपेटीची चोरी झाली. या प्रकरणी आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. यावेळी या चोरट्यांकडून चोरी झालेला मुद्देमालही हस्तगत करण्यात आला आहे. वर्सोवाच्या खोजा गल्लीमधून मुंबई पोलिसांनी तब्बल 12 बांगलादेशींना अटक केली आहे. हे गेल्या 20 वर्षांपासून जास्त काळ भारतात घुसखोरी करून राहत आहेत. त्यांच्याकडून पासपोर्ट, आधार कार्ड, इलेक्शन आयडीही जप्त करण्यात आला आहे. मुंबई महानगरपालिकेच्या रुग्णालयांमध्ये औषध पुरवठा करणाऱ्या कंत्राटदारांची 120 कोटींची बिले थकीत आहेत. त्यामुळे कंत्राटदारांनी पालिका रुग्णालयांमध्ये होणारा औषध पुरवठा बंद करण्याचा निर्णय घेतलाय. तर 1 फेब्रुवारीपर्यंत पैसे देण्याचं आश्वासन पालिकेकडून देण्यात आलंय. विवाहबाह्य संबंधांतून जन्माला आलेल्या मुलांचे वडील कोण याबाबत सर्वोच्च न्यायालयानं ऐतिहासिक निर्णय दिलाय. पत्नीच्या अवैध संबंधांतून जन्माला आलेलं मूल हे कायदेशीररित्या तिच्याच पतीचंच असेल असा निर्वाळा कोर्टानं दिलेला आहे. केरळमधील एका खटल्यासंदर्भात न्यायालयानं हा निकाल दिलाय. नवी दिल्लीतील महाराष्ट्र सदनात येणाऱ्या नागरिकांची गैरसोय होतीये. प्रशासनाच्या ढिसाळ कारभारामुळे महाराष्ट्र सदनात सोयी सुविधांचा दर्जा खालावत चाललाय. 2013 नंतर कोणतीही सुधारणा न केल्यानं आता वारंवार तक्रारी प्राप्त होत आहेत. 8 दिवसांसाठी अंतराळात गेलेल्या सुनीता विल्यम्स गेल्या 7 महिन्यांपासून अडकून पडल्यात. अंतराळ स्थानकातून सुनीता विल्यम्स आपला अनुभव नेहमी शेअर करतात. गेल्या कित्येक महिन्यांपासून मी चालले नाही, बसले नाही, त्यामुळे आता मला चालायचं कसं हे आठवत नसल्याचं त्यांनी सांगितलंय. डोनाल्ड ट्रम्प यांनी अमेरिकेतील सरकारमधील कर्मचारी कमी करण्याचा निर्णय घेतलाय. त्यांनी कर्मचाऱ्यांना स्वइच्छेनं नोकरी सोडा किंवा नोकरीवरून काढून टाकण्याचा पर्याय दिलाय. त्या बदल्यात कर्मचाऱ्यांना 8 महिन्यांचा पगार दिला जाणार आहे. माळशेजमध्ये महामार्ग पोलिसांनी बाईक रॅलीचं आयोजन केलेलं होतं. रस्ता सुरक्षा अभियानाअंतर्गत रॅली आयोजित केली गेलेली होती. रॅलीत शेकडो नागरिकांनी सहभाग नोंदवला. यावेळी पोलिसांनी रस्ता सुरक्षेबाबत नागरिकांना मार्गदर्शन केलंय.
केवळ संजय भाऊ आपलं नाही तर आपल्यातल्या माणसाचं.
महाकुंभमेळ्यात मौनी अमावस्येनिमित्त त्रिवेणी संगमात पवित्र स्नान पार पडलं. यावेळी संगमात स्नान करणाऱ्या संत आणि ऋषींवर हेलिकॉप्टरमधून फुलांचा वर्षाव करण्यात आला. आमदार रोहित पवारांनी मौनी अमावस्येनिमित्त महाकुंभमध्ये शाही स्नान केलंय. त्रिवेणी संगमात त्यांनी पत्नीसोबत शाही स्नान केलं. प्रयागराजमध्ये सपत्नीक अमृत स्नान करण्याचं भाग्य मिळाल्याची भावना रोहित पवारांनी व्यक्त केली आहे. वाशिममध्ये मौनी अमावस्येनिमित्त खंडोबा महाराजांच्या यात्रोत्सवाचं आयोजन करण्यात आलं. यात्रेला मोठ्या संख्येनं भाविक उपस्थित होते. भाविकांसाठी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. तर पुढील 4 दिवस हा यात्रोत्सव चालणार आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक पार पडली. बैठकीत नॅशनल क्रिटिकल मिनरल मिशन याला मंजुरी देण्यात आलेली आहे. दरम्यान या मिशनमुळे इथेनॉलचा वापर वाढणार आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा फायदा होणार आहे.
दिल्ली निवडणुकीसाठी काँग्रेसनं जाहीरनामा प्रसिद्ध केला. यामध्ये काँग्रेसकडून जनतेला 5 आश्वासनं देण्यात आली आहेत. दरम्यान दिलेली आश्वासनं पूर्ण केली जातील असा विश्वास काँग्रेसचे महासचिव जयराम रमेश यांनी व्यक्त केला आहे. पुण्याच्या खेड तालुक्यातील शिंदे गावातील एक रस्ता पोलीस बंदोबस्तात खोदण्यात आल्याचा आरोप गावकऱ्यांनी केलेला आहे. यामुळे संत तुकाराम नगर वस्तीकडे जायला रस्ता नाही. त्यात गावच्या माजी सरपंचांचं चाकणमध्ये निधन झालंय. त्यांचा मृतदेह घरी आणण्यासाठी रस्ताच नसल्यानं नागरिकांनी रोष व्यक्त केला. मुंबईच्या मुलुंडमधील नागरिकांनी धारावी प्रकल्पाला विरोध केलाय. मुलुंडमध्ये होत असलेल्या धारावीच्या पुनर्वसनाला विरोध केला जातोय. त्यामुळे मुलुंड नाही तर नवीन धारावी अशा आशयाचे बॅनर लावून पुनर्वसनाला विरोध केला जातोय. पुणे विभागात गियाबारेचा दुसरा बळी गेलेला आहे. पुण्यातील एका महिलेचा मृत्यू झालाय. महिलेवर कॅन्सरवर उपचार सुरू होते. पुण्यात गियाबारेच्या रुग्णसंख्येतही वाढ झालेली आहे. 20 संशयित रुग्ण व्हेंटिलेटरवर आहेत. मराठा आरक्षणाची मुंबई हायकोर्टात नव्यानं सुनावणी होणार आहे. मराठा आरक्षण कायद्याला आव्हान देणाऱ्या याचिकांवर तातडीनं सुनावणी घ्या अशी विनंती याचिकाकर्त्यांनी मुंबई हायकोर्टाच्या मुख्य न्यायमूर्तींना केली. यावर मुख्य न्यायमूर्तींनी नव्यानं सुनावणी घेण्याची तयारी दर्शवली आहे. अंतरवाली सराटीत आज मराठा समाजाची बैठक होणार आहे. जरांगेंच्या उपोषणाबाबत महत्त्वाचा निर्णय घेतला जाणार आहे. मराठा समाजाबाबत सोबतच चर्चा करून उपोषणाचा निर्णय घेणार असल्याचं मनोज जरांगेंनी सांगितलंय. जालन्यात मराठा समाजानं रास्ता रोको आंदोलन केलं. धुळे सोलापूर महामार्गावर रास्ता रोको करण्यात आला. जरांगेंच्या मागण्या पूर्ण करण्याच्या मागणीसाठी रास्ता रोको करण्यात आला. आंदोलनात महिलांचा मोठा सहभाग होता. वाशिममध्ये मागील 5 दिवसांपासून महिलांचं आमरण उपोषण सुरू आहे. शहरातील आरोग्य विभागाच्या जागेवर अतिक्रमण करून राहणाऱ्या लोकांना जागा खाली करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. मात्र राहण्यासाठी पर्यायी जागा देण्याच्या मागणीसाठी महिलांचं उपोषण सुरू आहे. शक्तीपीठ महामार्गाला विरोध असतानाच नांदेडमध्ये शक्तीपीठ महामार्गाच्या समर्थनार्थ शेतकऱ्यांनी मोर्चा काढला. यावेळी शेतकऱ्यांनी समर्थनाचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना दिलंय. मोर्चात वर्धा आणि यवतमाळ जिल्ह्यातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. चंद्रपूरच्या बल्लारपूरमध्ये वंचित बहुजन आघाडीनं अनोखी पदयात्रा काढली. शहरातील राष्ट्रीय महामार्गातील अडथळे दुरुस्त करण्याच्या मागणीसाठी पदयात्रा काढण्यात आली. महामार्गावर अपघाताचं प्रमाण वाढल्यामुळे वंचित बहुजन आघाडी आक्रमक झाली आहे. छत्रपती संभाजीनगर शहरातील एका प्रतिष्ठित सराफ व्यापाऱ्याला व्हॉट्सअपवर अश्लील संवाद पाठवून हनी ट्रॅपमध्ये अडकवण्यात आलंय. पोलिसांनी ट्रॅप लावून 24 वर्षांच्या एका महिलेला 20,000 रुपये रोख घेताना ताब्यात घेतलंय. एका महिलेसह इतर 4 आरोपीलाही अटक करण्यात आली आहे. चाकणमध्ये अपहरण करण्याचा प्रयत्न करून चोरी करणाऱ्या आरोपींना अटक करण्यात आली. पुणे नाशिक मार्गावर प्रवाशाला चाकूचा धाक दाखवून चोरी करण्यात आलेली होती. या प्रकरणी तिघांना अटक करण्यात आली असून त्यांच्याकडून कोयता, मोबाईलसह 2 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला.